आपले न्याय हक्क मिळवून घेण्यासाठी संघटना मजबूत करा, डॉ. अभ्युदय मेघे. 1 मे कामगार दिनानिमित्त आयटक कामगार केंद्र, बोरगाव मेघे, वर्धा येथे 1 मे रोजी सकाळी 11 वाजताच्या सुमारास ध्वजारोहण, कॉम्रेड गोविंद पानसरे स्मृती पुरस्कार सोहळा संपन्न. 1 मे महाराष्ट्र दिन व आंतरराष्ट्रीय कामगार दिवस आयटक कामगार केंद्र, वर्धा येथे आयटक राज्य सचिव कॉम्रेड दिलीप उटाणे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. सुरुवातीला आयटक कामगार केंद्र येथे युवा सोशल फोरमचे अध्यक्ष सुधीर पांगोळ यांच्या हस्ते कामगारांच्या झेंड्याचं ध्वजारोहण करण्यात आलं. कामगार मेळावा, शहीद कॉम्रेड गोविंद पानसरे स्मृती पुरस्कार कार्यक्रमाचं उद्घाटन वर्धा सोशल फोरमचे अध्यक्ष डॉक्टर अभ्युदय मेघे यांनी कार्ल मार्क्स व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटोला माल्य अर्पण करून केलं. आपले न्याय हक्क मिळवून घेण्यासाठी संघटना मजबूत करा, असं आवाहन डॉक्टर अभ्युदय मेघे यांनी यावेळी केलंय. शहीद कॉम्रेड गोविंद पानसरे स्मृती पुरस्कार पुढारीचे प्रतिनिधी पंकज गादगे, लोकमतचे रवींद्र चांदेकर, महाराष्ट्र न्यूजचे निलेश पिंजरकर, आशिष इझनकर यांना जाहीर करून मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. आशा व गटप्रवर्तक संघटनेच्या राज्य उपाध्यक्षपदी जोशना राऊत यांची निवड झाल्याबद्दल त्यांचाही याप्रसंगी सत्कार करण्यात आला आहे. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे कॉम्रेड गुणवंत डकरे, अध्यक्ष, संयुक्त कामगार कृती समिती, युवा सोशल फोरमचे अध्यक्ष सुधीर भाऊ पांगुळ, आयटकचे जिल्हाध्यक्ष काँग्रेस मनोहर पचारे, अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे गजेंद्र सुरकार, किसान सभेच्या नेत्या द्वारका इमडवार यांनीही आपले विचार व्यक्त केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष कॉम्रेड दिलीप उटाणे यांनी कामगार चळवळीचा इतिहास व कामगारांचे प्रश्न याबाबत मार्गदर्शन केलं.